आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. संत तुकाराम महाराज बीजनिमित्त मिल परिसर येथे अभिवादनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. संत तुकाराम महाराज बीजनिमित्त साई दर्शन कॉलनी स्वराज जिमजवळ मिल परिसर धुळे येथे दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता प्रतिमा पूजन अभिवादनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम कुणबी पाटील समाज यांच्या वतीने करण्यात आलेला होता. यावेळी गोरखशेठ पाटील, दयाराम पाटील, हिरामण पाटील, ज्ञानेश्वर पाटील, दिलीप पाटील, ज्ञानेश्वर बन्सीलाल पाटील, राजेंद्र पाटील, सुरेश बापू पाटील, हितेश पाटील, राजेंद्र पाटील, ज्ञानेश्वर देवराम पाटील, आबा हिरामण पाटील, रामकृष्ण पाटील, गणेश पाटील, भूषण पाटील, नारायण पाटील, पारस पाटील, नानाभाऊ पाटील, योगेश पाटील, अभिनय पाटील, रितेश पाटील, नाना पाटील आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
कुणबी पाटील एकत्रीकरण समिती, सर्व समाज बांधव यांच्यातर्फे जो हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, तुकाराम बीज, सर्व समाजाने एक एकोपा करून कार्यक्रम अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे. तरी समाज बांधवांच्या सर्वांचं अभिनंदन पहिलं आणि त्यानंतर जे बी कार्याला काही हातबोट लागेल, सर्वात जास्त मी हा सहकार्य करेल हे आज माझ्याकडून अपेक्षा करून देतो. बस.
बोला जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
तर आज या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. इथं डोम उभारणी करणार आहे. समाज बांधवांनी सर्वांनी एकोपा दाखवा, कुठलंच काम बंद राहणार नाही याची गॅरंटी मी घेतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.